संध्याकाळची वेळ, पाडव्या दिवशी भाऊबीज वगैरे झाली होती दारात आणि यांच्याच मित्राने एका ह्याच्यासाठी फराळासाठी बोलवलं होतं आणि चला म्हटलं जाऊन येऊया. आणि संध्याकाळी फराळाला निघालो आणि त्यावेळेस कसं छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात, त्यामध्ये आपल्याला कोणी ना कोणीतरी मदत केलेली असते काहीतरी अडीअडचणीमध्ये. कधी कधी आपलं चालत नाही, कधी कधी समोरच्यांना मदत करावी लागते त्या त्या वेळेला. आणि असं तिकडे गेल्यानंतर मग इथं त्यांचा मुलगा जो आहे तो गाडी घेऊन दाखवत होता. कसं आहे, लहान मुलांना एक नवीन कोण ना कोणतरी आलं की एक त्यांना एक वेगळीच मजा येते. आणि तो आमच्याशी छान मस्त खेळत होता आणि मलाही बरं वाटलं बरेच दिवसांनी असं थोडा वेळ टाईम स्पेंड करायला. आणि तिथं गेल्यानंतर घरी येऊन पुन्हा मग थोडा वेळ आम्ही बसलो, गप्पा वगैरे मारल्या. आणि फराळ फराळ म्हटलं की आपल्याला कसं आता खाऊन कंटाळा होतो, पण शेवटी शेवटी जसा संपेल तसा नको म्हणजे परत पाहिजे असतो. आणि घरी आल्यानंतर मग पुन्हा चेंज वगैरे केलं आणि त्यानंतर मग संध्याकाळचं जेवायला घेतलं. भात केला होता, फोडणीचा भात, आणि तो भातच खायचं चालू होतं कारण.